लग्नाचा सीझन, त्यासाठी स्पेशल तयारी, हे सस्पेन्स आहे थोडं. सीमर कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतंय आणि यावरती पूर्ण फिरोजगी डायमंडचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतंय आणि फॅब्रिक रफ अँड टफ चालणारं फॅब्रिक, तुम्ही याला कशाही पद्धतीने कसंही यूज करा. लेगिन्स जेगिन्समध्ये स्टार्टिंग रेंज तुम्हाला 50 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. जीन्समध्ये तुम्हाला 199 पासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला इथे बघायला मिळते. हे सर्व व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या पण ऑर्डर प्लेस करू शकता. पूर्ण हेवी मिरर वर्कमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळते. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला 2.5 मीटरचा दुपट्टा इथे बघायला मिळतो मित्रांनो. सायझेसची गोष्ट करतो तुम्हाला L, XL, XXL पर्यंतची सायझेस तुम्हाला यात अवेलेबल होऊन जातात. की 1000+ व्हरायटी तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होणार आहे आपला, तर जी दिवाळी स्पेशल ऑफर, आता दिवाळीला राहिले किती दिवस, 2-4 दिवस. तर मित्रांनो, जो दिवाळी स्पेशल ऑफर होती ती तर तुम्ही गमावलीच, पण मित्रांनो आता जो येणारा सीझन आहे त्यासाठी तुम्ही कशा प्रकारे तयारी करतात किंवा जे दिवाळी स्पेशल कलेक्शन होतं तेही तुमच्या हातातून गेलं आणि ऑफरही गेली मित्रांनो. तर आताही तुमच्याकडे चान्स आहे, जसे की पुढं जो फेस्टिवल येत आहे त्यासाठी तुम्ही आतापासून जर तयारीला लागलात तर तुम्ही पणही अशा क्वांटिटीमध्ये ऑर्डर प्लेस करू शकता. व्हरायटी क्वांटिटी तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने कलेक्शन पण कस्टमर ऑनलाईन बाय करताय. आता काही जणांना खूप जास्त प्रश्न असतात की कशा पद्धतीने कलेक्शन बाय करतात किंवा ट्रस्ट नसतो. तर मित्रांनो, ट्रस्ट सारखी गोष्ट नाही आहे. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा बघू शकता, अजित झोनला सर्च करून त्यावरती सर्व ऑल चॅनल तुम्हाला दिसतील लँग्वेज वाईज, आणि हर एक प्रकारची व्हरायटी, हर एक इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या व्हिडिओजमध्ये सांगितली जाते. आणि अशा क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. आणि जे दिवाळी स्पेशल जी ऑफर होती ती तर आता सध्या गेलीच आहे, पण जो येणारा जो सीझन आहे त्यासाठी तुम्ही आत्तापासून जर तयारीला लागले तर तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीने पार्सल्स येणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर तुम्ही ते बघू शकता, लास्ट टाइम ते तुम्हाला पण तेव्हा दाखवलं होतं मी की गाऊनची कशा प्रकारची व्हरायटी आहे. तर तुम्ही ते कलेक्शन बघू शकता किती छान पद्धतीने पूर्ण हेवी मिरर वर्कमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळते. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला 2.5 मीटरचा दुपट्टा इथे बघायला मिळतो मित्रांनो. तुम्हाला गाऊन, क्रॉप टॉप, शरारा वगैरे ही सर्व व्हरायटी, रेडीमेड कलेक्शन सुद्धा तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. सॅम्पल तुम्ही ते बघू शकता कलेक्शन किती छान पद्धतीने पूर्ण हेवी वर्कमध्ये, जे दिवाळी स्पेशल ऑफर तुम्ही याला म्हणू शकता, दिवाळी स्पेशल कलेक्शन. तर मित्रांनो, हे सर्व कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. आणि सध्या तुम्ही दिवाळीची तयारी बघू शकता कशा प्रकारे चालू आहे दिवाळीची तयारी मित्रांनो. आणि नेक्स्ट तुम्ही ते बघू शकता पूर्ण जसं त्यानंतरचा जो दिवाळीनंतरचा जो सीझन येतोय, लग्नाचा सीझन, त्यासाठी स्पेशल तयारी आणि स्पेशल व्हरायटी. ही जी व्हरायटी आहे हे सस्पेन्स आहे थोडं. आणि ही जी व्हरायटी आहे ही तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला याचे पण सॅम्पल दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण दिवाळीची तयारी केलेली आहे किंवा नेक्स्ट फेस्टिवलची तयारी केलेली आहे. मित्रांनो, हे सर्व व्हरायटी, ही सर्व सॅम्पल पीसेस तुम्ही घरी बसल्या बसल्या पण ऑर्डर प्लेस करू शकता. साडीचं स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर 101 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग रेंज इथे बघायला मिळते. जसे इकडे बघू शकता पूर्ण व्हिडिओची तयारी चालू आहे, जे धमाका ऑफर तुम्ही याला म्हणू शकता, पूर्ण व्हिडिओची तयारी चालू आहे. त्यानंतर सूटमध्ये सुद्धा जर तुम्हाला आता दिवाळीनंतर ईदचं सुद्धा कलेक्शन येतंय आणि स्पेशली जर तुम्हाला ईद स्पेशल कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. आणि मी तुम्हाला डेली अपडेट देत असते की कशा प्रकारे आपल्याकडे नवीन कलेक्शन येतंय किंवा जो येणारा जो सीझन आहे किंवा येणारा जो फेस्टिवल आहे त्याच्यानुसार कोणतं कलेक्शन तुमच्याकडे सर्वात जास्त चालणार आहे आणि कस्टमरांची कोणती सर्वात जास्त डिमांड असणार आहे, हे सर्व आता तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण सेट टू सेट एकाच कलरचे किती सर्व पीसेस तो इथे कस्टमरनी बाय केलेले आहे अशा क्वांटिटीमध्ये. मित्रांनो, तुम्ही अशा क्वांटिटीमध्ये ऑर्डर प्लेस नाही करू शकत, पण एक छोटंसं पार्सल तर तुम्ही तुमचं बनवू शकता ना. तर इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण कलर चार्ट तुम्हाला वेगवेगळे भेटणार आहे आणि कलेक्शन बघू शकता. फॅब्रिकची गोष्ट करू तर पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकचं तुम्हाला हे कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि स्टार्टिंग रेंज लेगिंग्स जेगिन्समध्ये स्टार्टिंग रेंज तुम्हाला 50 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. जीन्समध्ये तुम्हाला 199 पासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला इथे बघायला मिळते. हे सर्व व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या पण ऑर्डर प्लेस करू शकता. व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण तुम्हाला बेल बॉटममध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन भेटून जातं किंवा तुम्हाला जर 6 पॉकेटमध्ये सुद्धा जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल, जॉगर पॅन्टमध्ये कलेक्शन सुद्धा तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. जे पण फॅन्सी कलेक्शन आहे ते सर्व कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. व्हरायटी बघू शकता किती छान प्रकारे आणि पूर्ण तुम्हाला अजित झोनचा टॅग लोगो सोबत तुम्हाला हे कलेक्शन भेटतंय. आणि कलर चार्ट तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे कलर चार्ट तुम्हाला मिळतंय. जर याचे जर रेट आणि याचे जर फॅब्रिकची डिटेल्स तुम्हाला पाहिजे असेल, क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल, जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि ही सर्व व्हरायटी तुम्ही यावरती कॅटलॉग मागूनही तुम्ही व्हरायटी मागू शकता. तर चला आपल्या जे सॅम्पल आहे सर्वात पहिले तर आपले सॅम्पल इथे बघून घेऊया. पहिला आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिक वरती तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय. पूर्ण स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे, स्ट्रेचेबल फॅब्रिक सोबत तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. नेक वरती डिझाईन बघू शकता किती छान प्रकारे एक छोटंसं पॉकेट दिलेले आहे. त्यानंतर इथे फॅशनचं एक नाव दिलेले आहे ज्याचा एक वेगळा लुक येतो. आणि इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला इथे जॅकेट पॅटर्न मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळतंय. जर असं ट्रेंडिंग कलेक्शन मित्रांनो तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता अजित झोन सोबत. नेक्स्ट आपली व्हरायटी बघू शकता, सीमर कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतंय आणि यावरती पूर्ण फिरोजगी डायमंडचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतंय. आणि फॅब्रिक रफ अँड टफ चालणारं फॅब्रिक, तुम्ही याला कशाही पद्धतीने कसंही यूज करा. त्यानंतर तुम्हाला पूर्ण गॅरंटी सोबत हे कलेक्शन इथे बघायला मिळतंय. तर हे सर्व व्हरायटी आणि हे सर्व कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. व्हरायटी भरपूर आहे बट एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नसतं, तर जे स्पेशल आहे ते तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे मित्रांनो.
नेक्स्ट व्हरायटी इथे बघू शकता, शर्ट पॅटर्नमध्ये चेक्स पॅटर्नमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळते. आणि फॅब्रिकची गोष्ट करतो तुम्हाला पूर्ण रियॉन फॅब्रिकवरती हे कलेक्शन मिळणार आहे. आणि कलर चार्टची गोष्ट करतो, यात तुम्हाला फक्त 3-3 4-4 पीसेसचे सेट येतात आणि 2 ते 3 कलर यातही तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. सायझेसची गोष्ट करतो तुम्हाला L, XL, XXL पर्यंतची सायझेस तुम्हाला यात अवेलेबल होऊन जातात. नेक्स्ट व्हरायटी इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला साटिन फॅब्रिकवरती तुम्हाला हे कलेक्शन मिळते. व्हरायटी इथे बघू शकता आणि यावरती किती छान प्रकारे एकच त्याच फॅब्रिकचे एक छान एक छोटंसं फ्लावर बनवलेलं आहे, जेणेकरून त्याचा एक छान आणि एकदम वेगळा लुक येतो. कलेक्शन इथे बघू शकता पूर्ण, जसं आता सध्या दिवाळीची तयारी चालू आहे त्यामुळे काउंटर सेट नाही आहे, पण मित्रांनो तुम्ही पण तर समजू शकता ना. तर इकडे बघू शकता पूर्ण सॅम्पल पीसेस 1000 प्लस, तुम्हाला जसं मी मागच्या वेळेसही व्हिडिओमध्ये दाखवले होते की 1000 प्लस व्हरायटी तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. बट फक्त एवढंच आहे की एका व्हिडिओमध्ये इतकं काही दाखवणं पॉसिबल नसतं. तर नेक्स्ट व्हरायटी इथे बघू शकता पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती कलेक्शन तुम्हाला इथे भेटतंय. आणि कलेक्शन इथे बघू शकता किती छान पद्धतीने एक डायमंड लावलेला आहे, त्यावरती जसं रोजेसची डिझाईन असते तशी दिलेली आहे आणि फुल स्लीव्हजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटतंय. त्यानंतर इथे बघू शकता पूर्ण स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे, इलॅस्टिक सोबत तुम्हाला पूर्ण स्ट्रेचेबल फॅब्रिक इथे बघायला मिळते. कलर चार्ट तुम्हाला एकदम डिफरंट डिफरंट कलर चार्ट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. मिडीजमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन अवेलेबल होऊन जाणार आहे. जसं मी तुम्हाला सॅम्पल पीसेस जसे तिथे सेट दाखवले की कस्टमर कशा पद्धतीने बाय करताय, तर त्याचा एक सेट मी तुमच्यासाठी एक सॅम्पल पीस काढून दाखवलेला आहे की किती छान प्रकारे एक मिडीजमध्ये तुम्हाला सुद्धा जर कलेक्शन प्रोव्हाइड पाहिजे असेल किंवा जर कमी भावात तुम्हाला जर चांगल्या प्रकारचं कलेक्शन पाहिजे असेल तर अजित झोन तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही व्हरायटी सोबत. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद मित्रांनो.